ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरी बसले मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
आज मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंती. आदी गुरु श्री अवधूत चिंतन दत्तात्रयांचा जन्मदिन म्हणून आपण साजरा करतो. श्री गुरुदेव दत्तांच्या नवनाथ संप्रदायामधूनच अनेक शृंखला आज विविध संप्रदाय म्हणून ओळखले जातात. आणि अहोभाग्य आपले की आपल्या स्वस्वरूप संप्रदायाचे मूळ उगमस्थान देखील भगवान दत्तात्रय असून नाथ संप्रदायाच्या रेवण सिद्धांपासून ही शृंखला सुरू झाली. सध्याच्या काळात गुरु म्हटले की फक्त आध्यात्मिक ज्ञान देणारे म्हणजेच गुरु असे समजले जाते, परंतु मानवाच्या जीवनात गुरु हे अनेक असतात आणि आध्यात्मिक ज्ञान देणारे मोक्षदाते सद्गुरू हे फक्त एक असतात. तसेच निसर्गातील अनेक गोष्टींपासून आपण खूप काही शिकू शकतो आणि एक प्रकारे निसर्ग देखील आपला गुरु असतो हे प्रत्यक्ष भगवान दत्तात्रयांनी दाखवून दिले. आणि म्हणूनच या निसर्गातूनच त्यांनी चोवीस गुरु केले. त्यामध्ये पृथ्वीकडून सहनशीलता, वायूकडून विरक्ती, आकाशाकडून अचलता, पाण्याकडून स्नेहभाव, अग्नीकडून पवित्रता, चंद्राकडून विकार बाधा न होणे, सूर्याकडून निपक्षपातीपणा, कपोताकडून अलिप्तपणा, अजगराकडून निर्भयता, समुद्राकडून परोपकार, पतंगाकडून मोहत्याग, मधमाशी व मधुहाकडून धनसंचय त्याग, हत्तीकडून कामविकारावर जय, भ्रमरांकडून विषयात न अडकणे, मृगाकडून मोहत्याग, मत्स्यकडून चवीत न गुंतणे, टिटवीकडून उपाधीचा त्याग करणे, बालकाकडून आनंदी राहणे, कंकणाकडून एकांतवास साधणे, शर्करताकडून एकाग्रता, सर्पाकडून सावधता, कोळ्याकडून ईश्वर इच्छा, म्हणजेच सुख आणि दुःख आले तरी ती ईश्वराची इच्छा आहे आणि भ्रमरकीटापासून ईश्वराचे ध्यान करता करता ईश्वर स्वरूपास प्राप्त होणे. आणि हेच सर्व गुण आदी गुरु दत्तात्रयांकडून निर्माण झालेल्या विविध संप्रदायांमध्ये आचरणात आणले जाऊ लागले. आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असेच समृद्ध गुरुपरंपरा वारसा स्वरूपात लाभलेले अष्टसिद्धींचे अधिपती, परमात्मा स्वरूप सर्व गुण संपन्न असलेले अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या पवित्र उपस्थितीत श्री क्षेत्र माऊली माहेर उपपीठ मराठवाडा येथे दत्त जयंती उत्सव अगदी धूमधडाक्यात आणि भक्तिपूर्ण वातावरणात झाला. उत्सवाची सुरुवात आदल्या दिवशी म्हणजेच तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस पहाटे काकडारतीने झाली. सर्वत्र उत्सवाची लगबग सुरू झाली. कडाक्याच्या थंडीत देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांचे गर्दीचे लोट श्री क्षेत्र माऊली माहेर येथे दाखल होऊ लागले होते. सकाळीच उपपीठावरील सर्व देवदेवतांवर अभिषेक, महापूजा करीत धूपारती देखील संपन्न झाली. या दत्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या दीर्घायुष्यासाठी भाविक भक्तगणांच्या हस्ते श्री महामृत्युंजय सप्तचिरंजीवी याग संपन्न करण्यात आला. तसेच पीठदेवता श्री दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त श्री दत्तयाग विधी देखील भाविकांच्या हस्ते संपन्न झाला. दिवस मावळतीला आला. सांज वेळ झाली. दुपारची उबदार उन्ह बाजूला सारत वातावरणात पुन्हा थोडा गारवा दाखल झाला. परंतु माऊलींच्या मुखकमळाकडे पाहत सांजारती करत या सूर्याची प्रेमळ ऊब अंगावर घेत भक्तगण उत्सवात हरपून गेले होते. या वारी उत्सवातील विशेष आकर्षण म्हणजे नामगजर सोहळा, जो संपूर्ण रात्र सुरू होता आणि पहाटे त्याची सांगता झाली. यात सर्व भाविक भक्तगण अगदी देहभान विसरून परमेश्वराच्या नामस्मरणात दंग होते.
गणी गणात भूते.
मुख्य दिवस उजाडला म्हणजेच दत्त जयंती याची शुभ सुरुवात काकड आरतीच्या मंजूळ आणि मंगलमय स्वरांनी झाली. जणू काही या पावन आध्यात्मिक सुरांनी भाविकांचे अभ्यंग व्हावे. यानंतर अभिषेक, धुपारती संपन्न करून महामृत्युंजय सप्त चिरंजीवी यागाची पूर्णाहुती करण्यात आली. आणि आता सर्वांना ओढ लागली होती ती परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या चरण दर्शनाची.
की जय। श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। सभी प्राणियों में सद्भावना हो। हत्या बंद हो। विश्व का।
या मायलेकरांच्या भेटीच्या क्षणांची दोघांनाही ओढ लागलेली असते. यावेळी जगद्गुरु माऊली आपल्या लेकरांसोबत हितगुजही करीत असतात. या सोहळ्याचे औचित्य साधून जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या विविध सामाजिक उपक्रमांतर्गत गरजू मुलांना ब्लँकेट आणि शालेय साहित्याचे विनामूल्य वाटप करण्यात आले. आणि आता या सोहळ्याच्या मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली, तो म्हणजे श्री दत्त जन्म सोहळा.
दत्तात्रेयाय सांगाय सपरिवाराय नमो नमः. पुष्पमालाम् अर्पयामि. धूपदीपः. ॐ ब्राह्मणोऽस्य मुखमासीद् बाहुराजन्यः कृतः.
पूरो तद्यजवैश्यः बुद्ध्याज्ञशूद्रो अजायत.
चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सुवर्चो अजायत.
मार्ग
पाळण्याचे मंजूळ स्वर संपूर्ण मंडपामध्ये घुमत होते. अशा श्री दत्त पाळण्याचे स्वर ऐकू येऊ लागले आणि श्री दत्त महाराजांच्या जन्मसोहळ्यास सुरुवात झाली. सुंदर अशा फुलांनी सजवलेल्या पाळण्यात श्री दत्त महाराजांची सुंदर अशी मूर्ती दिसत होती.
दत्तात्रय नामक पुत्र छान जो बाळा जो रे जो. दत्तात्रय नामक पुत्र छान जो बाळा जो रे जो. दत्तात्रय नामक पुत्र छान जो बाळा जो जो रे जो.
जन्मसोहळा संपन्न झाल्यावर भगवान दत्तात्रयांची मूर्ती पालखीमध्ये स्थानापन्न करून पालखी सोहळ्यास सुरुवात झाली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
या पालखी सोहळ्याची सुरुवात स्वतः जगद्गुरु माऊलींनी पालखीचे भुई होऊन केले.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
पालखी परिक्रमा संपन्न झाल्यावर सांजारती देखील झाली.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी.
आता सर्वांच्या आशा एकवटल्या होत्या परमपूज्य गुरुमाऊलींचे अमृतमयी शब्द ऐकण्यासाठी, त्यांचे बोधामृत ऐकण्यासाठी. प्रथम दिदीमा स्वरूप श्रुती यांनी प्रवचन केले. त्यानंतर उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांचे प्रवचन झाले.
भगवान के दरबार में पहुंचने के लिए भी एक निमित्त लगता है। दुख आने लग आना चाहिए, पीड़ा होनी चाहिए, संघर्ष होना चाहिए, आपत्ति आनी चाहिए। ऐसी आपत्ति विपत्ति के अलावा मनुष्य कहाँ भगवान की तरफ खींचेगा? उसको भगवान का मुंह भी देखने के लिए समय नहीं है। कि हर जीव को मुक्त होना है इस सांसारिक बंधनों से। ये संसार जो बना है वो सुख दुख का संसार बना है। सांसारिक जीवन में जीते रहेंगे, सांसारिक जीवन में लोभ, इच्छाएं, वासनाएं, इनके पीछे दौड़ते रहेंगे, क्रोध का शिकार बनते रहेंगे। तो इस संसार में कितने भी आप बड़ी बड़ी ऊंचे ऊंचे बंगले बनवाइए, बड़े बड़े घर बनवाइए, महल बनवाइए, उन महलों की कीमत शून्य। आप बड़े बड़े कारोबार कीजिए, बड़े बड़े ताजमहल बना दीजिए, बड़े बड़े कंपनियां खोलिए, बहुत बहुत धन का संचय कर दीजिए, इसकी कीमत शून्य। क्योंकि वो जो भी आप कुछ करेंगे उसमें आपको शाश्वत सुख नहीं मिलेगा।
शाश्वत सुख नहीं मिलेगा। कुछ समय के लिए आपको ठीक लगेगा और उसके बाद फिर बर्बादी शुरू हो जाएगी। और इसी बर्बादी के चक्कर में आप हमेशा जैसे घड़ी का दोलक रहता ना, यहाँ वहाँ यहाँ वहाँ, सुख दुख सुख दुख, ऐसे आप डोलते रहोगे और जीवन त्रस्त होगा। और आपको ये लगेगा कि जीवन में इतने साल जिंदगी में मेहनत कर ली, इतना संघर्ष कर लिया, आखिरी में मिला क्या मेरे जीवन में? आखिरी में कुछ नहीं मिला, आखिरी में मिला दुख, आखिरी में मिली पीड़ा ही। तो गुरु इसी के लिए बने हैं। गुरु का दायित्व है कि उनके जो बच्चे हैं, ये मनुष्य है, उस मनुष्य को मोक्ष की मार्ग के लिए मार्गदर्शन करना।
प्रोत्साहित.
आता या उत्सवाचा परमोच्च क्षण म्हणजे परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या अमृतमय प्रवचनाचा. परमपूज्य जगद्गुरुश्रींचे प्रवचन सुरू झाले आणि सर्वजण अगदी मंत्रमुग्ध होऊन ते ऐकत होते.
ही फार गंमत आहे बघा. राग आला तरी चेहऱ्यावर हास्य ठेवायचं असतं, हीच तर गंमत आहे. तसं संसारामध्ये दुःख आलं तर रडत बसायचं नाही. मी नेहमी सांगतो, आनंद पचवायला शिका आणि दुःख झेलायला शिका. आपण नेहमी नेमकं उलटं करून टाकतो, आनंद झेलतो आणि दुःख पचवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आपण म्हणतो विषाचे घोट पितोय. अरे कशाला पितो बाबा? संत सांगतात ते ऐक ना, कधी काळ एका जागी फिक्स राहत नाही, कधी वेळ थांबून राहणार नाही. संतांचं बघा कसं, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी ना बोजा या जीवनाचा माझ्या. जशा प्रकारे त्या गुरुदेवांची इच्छा असेल, स्वरूपश्रुतीने आपल्या प्रवचनातून सांगितलं की ज्याला मोक्ष मिळवायचा आहे त्यांनी गुरूंच्या हातातलं खेळणं बनलं पाहिजे. जैसे ठेविले अनंते, म्हणजे जशा प्रकारे गुरु ठेवतील तशा प्रकारे मी राहीन, अशा प्रकारचा जर संकल्प आपण केला तर मला वाटतं प्रपंचातल्या सुखदुःखामध्ये आपल्यावर काहीच परिणाम होणार नाही. भगवान दत्तात्रयांचे शिष्य म्हणून घेण्यास तरच मला धन्यता वाटेल, कारण मी मोक्ष मिळवला, मी मुक्ती मिळवली आणि त्यांच्या समान झालो तर त्यांना आनंद वाटणार.
तसं तुम्ही माझ्या समान झालात. आपल्याला वेदांनी सांगितलेलं की ते तत्व तूच आहे, ते तुकोबरांनी सांगितलेलं आहे. तुझा आहे तुझं पाशी परिवेडा जागा चुकलाशी. जिच्या मनामध्ये यचकिंचिती असूया नाही अशी जी ती अनुसूया. देव कुठे राहतो बघा, देव जन्म कुठे घेतो तो बघा. आईचं नाव काय? अनुसूया. की जिच्या अणु म्हणजे एकदम सूक्ष्म कण, अणुभर सुद्धा जिच्या अंतःकरणात असूया नाही. अत्यंत पवित्र मातेच्या उदरी अत्रेय अशा ऋषीच्या पोटी तिन्ही देव दत्त झाले. म्हणजे काय? प्रकट झाले. दत्त होणे म्हणजे काय? प्रकट होणे. म्हणून ते दत्त अत्रय, म्हणून ते दत्तात्रय. मला जे निजतत्व बाप्पाने दाखवलं, ठाईची लावली अखंड समाधी, संपली उपाधी अविद्येची. नरेंद्र म्हणे ईश अणुरेणूत आहे, संसार तो झाला मोक्षमाय. कृपावंत माझा सद्गुरू काडसिद्ध, अनुग्रहित केले त्याने मला. मग जर त्या बापाचा मुलगा आहे तर मी सांगायला कशाला लाजेन? मी कशाला लाजेन? ह्याचं काही गर्वाचा संबंध नाही आहे. अभिमान आणि स्वाभिमान या दोन गोष्टीमध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. मला स्वाभिमान आहे, अभिमान नाही. की मी त्या समर्थ सद्गुरू काडसिद्धांचा शिष्य आहे आणि त्यांनी मला काय दिलं? ठाईची लावली अखंड समाधी, संपली उपाधी अविद्येची. गुरु हे देतात. गुरु काय करतात? आपल्याला आपल्यासारखं बनवतात. नामदेव महाराजांनी सांगितलंय, आपणासारखे करती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. आणि म्हणून हे भगवान दत्तात्रय त्रिशूळ, डमरू, चक्र, कमंडलू, शंख आणि जपमाळ घेऊन आलेले आहेत. आणि पाठीमागे करुणेची, सात्विकतेची गोमाता घेऊन आलेले. गोमातेवर त्यांचा असा हात असतो. गोमातेच्या आधारावर, सात्विकतेच्या आधारावर ते उभे आहेत. आपल्याला पण तेच करायचं आहे. आपल्याला सुद्धा हा सात्विकतेचाच आधार घेऊन मोक्षाचा मार्ग चालायचा आहे.
प्रवचनाच्या सांगतेनंतर वारी उत्सवाच्या प्रथेप्रमाणे गुरुपरंपरेला, पीठदेवतेला गाऱ्हाणे घालून वारी उत्सवाची सांगता झाली आणि प्रत्येक जण जीवनातील हे आनंदाचे क्षण हृदयी साठवून स्वगृही परतले. श्री गुरुदेव.